चला मुलांनो, आपण सजीव निर्जीवची यादींचा खेळ खेळूया. सजीव आणि निर्जीवचं नावं सांगा पटपट मला. चला शिवते, सांग बरं. सजीव. वाव. निर्जीव.
पुतळा.
सजीव.
गाय.
निर्जीव.
बॅग.
सजीव.
चिमणी.
निर्जीव.
खुर्ची.
सजीव.
तांदूळ.
निर्जीव.
दगड.
सजीव.
डायनासोर.
निर्जीव.
दप्तर.
सजीव.
सिंह.
सिंह, छान. निर्जीव.
कपाट.
कपाट, व्हेरी गुड. सजीव.
घोडा.
निर्जीव. खिडकी. सजीव.
अरे.
निर्जीव. निर्जीव.
दप्तर.
दप्तर. हां. सजीव.
माकड.
निर्जीव.
टेबल.
टेबल. सजीव.
मॅडम.
निर्जीव. सजीव.
हत्ती.
निर्जीव.
खुर्ची.
सजीव.
माकड.
निर्जीव.
छत्री.
वा, व्हेरी गुड. किती छान मजा आली. टाळ्या वाजवा बरं. हा, आता सजीव ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांना हात वर करा. सजीववाले, सजीववाले फक्त. वा, व्हेरी गुड. मग कळालं ना सजीवने? सजीव तुम्हाला सजीववाले हात वर करा. सजीव, वा. आता खाली करा. निर्जीववाले हात वर करा. Very good. सजीव निर्जीव कळलं का मग? सजीव म्हणजे काय? ज्या सजीव सजीव म्हणजे ज्याच्यात जीव आहे तो. हा, आणि निर्जीव? Very good. समजलं?